ओम परमात्मने नमः. नमस्कार, मी आहे तुमचा मित्र जीत. गीतेच्या या शंभराव्या भागामध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. अध्याय दुसरा, श्लोक पन्नासावा. बुद्धियुक्तो जहातीह उभे सुकृत दुष्कृते तस्मात् तुद्योगाय युजस्व योग कर्मसु कौशलम. अर्थ असा आहे की समता बुद्धीने युक्त झालेला मनुष्य, व्यावसायात्मिका बुद्धीने युक्त झालेला मनुष्य येथे जिवंत अवस्थेतच पुण्य आणि पाप दोन्हीचा त्याग करतो. म्हणून तू योगात म्हणजे समतेत प्रवृत्त हो, कारण कर्मात योगच कुशलता आहे. भाषांतर: समबुद्धियुक्त झालेला येथेच चांगल्या आणि वाईट परिणामांपासून मुक्त होतो. म्हणून योगामध्ये प्रवृत्त हो. योगच सर्व कर्मातील कौशल्य आहे. व्याख्या अशी आहे की बुद्धियुक्तो जहातीह उभे सुकृत दुष्कृते, समतायुक्त मनुष्य जिवंतपणीच पुण्य पापाचा त्याग करतो. अर्थात त्याला पुण्य पाप लागत नाही, तो त्यापासून रहित होतो. जसे संसारात पुण्य पाप होतच राहतात, पण सर्वव्यापी परमात्मा ते पुण्य परमात्म्याला ते पुण्य पाप लागत नाहीत. तसेच जो समतेत निरंतर स्थित राहतो त्याला पुण्यपाप लागत नाही. या सृष्टीची निर्मिती भगवंतांनी केलेली आहे, परमात्म्याने, त्याच्यापासून हे निर्माण झालेलं आहे. अंधार आहे, उजेड आहे, बरं वाईट सगळं आहे इथे, पण त्याचा दोष पाप आणि पुण्य दोन्ही दोष आहेत पहा, परमात्म्याला लागत नाहीत. अध्याय दुसरा श्लोक अडतीसमध्ये ही गोष्ट आपण पाहिलेली आहे की तो पाप पुण्य त्याला लागत नाहीत. समता एक अशी विद्या आहे जेणेकरून मनुष्य संसारात राहिला तरी संसारापासून संपूर्णपणे निर्लिप्त राहू शकतो. जसे कमळाचे पान पाण्यापासून उत्पन्न होते आणि पाण्यामध्येच राहते, परंतु पाण्याशी लिप्त नसते, तसेच समतायुक्त पुरुष संसारात राहिला तरी संसारापासून निर्लिप्त राहतो. पुण्य पाप त्याचा स्पर्श करू शकत नाही, अर्थात तो पुण्य पापापासून असंग होतो. वास्तविक पाहता हा स्वचेतन स्वरूप पुण्य पापाहून रहित आहेच. केवळ असत पदार्थ किंवा शरीरादिशी संबंध जोडल्यानेच पुण्यपाप लागते. जर ह्याने असत पदार्थांशी संबंध जोडला नाही तर आकाशाप्रमाणे निर्लिप्त राहील, याला पुण्यपाप लागणार नाही. आता शरीराशी जोडलेला संबंध, मानलेला संबंध याचा अर्थ आपण समजून घेतला पाहिजे. बऱ्याच जणांना हे अशा पद्धतीने वाटतं की शरीर त्यागलं आत्म्यानी तर पाप पुण्याचा प्रश्न राहणार नाही. तसाही तो राहणार नाही, कारण कर्मच बंद होऊन जाईल. शरीर श करिअर जे आहे ना ते सगळं कर्म जे आहे ते शरीराच्याच माध्यमातून करावं लागतं. शरीराच्या माध्यमातून कर्म करत असताना कसं करावं ते सांगताय तिथे. म्हणजे आत्मा हा मुक्त होईल याचा अर्थ तो शरीर त्यागेल असं बिलकुल नाही, हे समजून घेतलं पाहिजे खरंच. तस्मात उद्योगाय युजस्व, म्हणून तू योगामध्ये स्थित हो आणि अर्थात निरंतर समतेमध्ये स्थित राहा. वास्तविक समता तुझे स्वरूप आहे, म्हणून तू नित्य निरंतर समतेतच स्थित राहा. केवळ राग द्वेषामुळेच तुला त्या समतेचा अनुभव होत नाही, तर तू नित्य निरंतर समतेत स्थित नसता तर सुखदुःखाचे ज्ञान तुला कसे झाले असते? कारण हे दोन्हीही वेगवेगळे आहेत. जर या दोन्हीचे तुला ज्ञान होते तर ते येत जात असले तरी नित्य निरंतर समरूपाने तू असतोच असतोसच. पहा, याच समतेचा तू अनुभव कर. ज्या येणाऱ्या जाणाऱ्या गोष्टी आहेत त्याच्यामध्ये समता ही स्थिर आहे, लक्षात घ्या, ती शाश्वत आहे. योग हा कर्मसु कौशलम, हे खूप मोठं विज्ञान आहे. पहा, कोणत्याही प्रकारचं कर्म करणं तर त्या कर्मातलं कौशल्यच योग आहे म्हणून सांगतात. ही समता आहे, समत्व जे आहे जे सिद्ध करायला सांगतात, समत्वम योग उच्यते, असं ते समत्व स्वधर्माचं पालन करताना आपण ज्या समत्वाचा आपण आधार घेतो ते समत्व हे कौशल्य आहे कर्म करण्यात. योग कर्मसु कौशलम, कर्मात योगच कुशलता आहे. अर्थात कर्माच्या सिद्धी आणि असिद्धीत आणि त्या कर्माच्या फलप्राप्ती अप्राप्तीमध्ये सम राहणेच कर्माची कुशलता आहे. उत्पत्ती विनाशशील कर्मात योगाशिवाय दुसरी कोणतीच महत्त्वाची वस्तू नाही. पहा, उत्पत्ती स्थिती लय तिन्हीमध्ये सुद्धा कर्माशिवाय कुठलीही महत्त्वाची वस्तू नाही, योगाशिवाय कुठलीही महत्त्वाची वस्तू नाही. या पदामध्ये भगवंतांनी योगाची परिभाषा सांगितली नाही, तर योगाचं महिमा वर्णन केलं आहे. जर या पदांचा अर्थ कर्मात कुशलता हाच योग आहे असा केला तर काय आपत्ती येईल? जर असा अर्थ केला तर जो चोर कुशलतापूर्वक आणि सावधानीने चोरी करतो त्या चोराचे चोरी करणे हे कर्मही योगच म्हणावे लागेल. म्हणून असा अर्थ करणे योग्य नाही. पहा, कुणी असे म्हणू शकेल की आम्ही तर विहित कर्मांनाच कुशलतेने करण्याचे नाव योग मानतो, परंतु असे मानल्याने मनुष्य कुशलतापूर्वक सांगोपांग केलेल्या कर्माच्या फलात बांधला जाईल, ज्यामुळे त्याची स्थिती समतेत राहणार नाही. म्हणून येथे कर्मात योगच कुशल आहे, कुशलता आहे असा अर्थ घेणेच योग योग्य आहे. कारण कर्म करीत असताना सुद्धा ज्याच्या अंतःकरणात समता असते तो त्या कर्म आणि त्याच्या फळापासून बांधला जाणार नाही. म्हणून उत्पत्ती विनाशशील कर्मांना करीत असताना सम राहणेच कुशलता आहे, बुद्धिमानी आहे. दुसरी गोष्ट अशी की मागील दोन श्लोकात तसेच या श्लोकाच्या पूर्वार्धातही योगाचा म्हणजे समतेचाच प्रसंग आहे, कुशलतेचा प्रसंग नाही. म्हणून कर्मात योगच कुशलता आहे असा अर्थ घेणे प्रसंगानुसार युक्तियुक्त आहे. याबद्दल स्वामीजी काय म्हणतात ते ऐकून आपण पुढचा विषय बोलूया. परिशिष्ट भाव असा आहे की या श्लोकात आलेल्या योग हा कर्मसु कौशलम पदावर विचार केल्यास याचे दोन अर्थ घेतले जाऊ शकतात. अर्थात कर्मसु कौशलम योग हा अर्थात कर्मात कुशलताच योग आहे, आणि कर्मसु योग हा कौशलम अर्थात कर्मात योगच कुशलता आहे. पहा, जर पहिला अर्थ घेतला गेला की कर्मात कुशलताच योग आहे, तर जो अत्यंत कुशलतेने सावधानीने चोरी, फसवणे इत्यादी कर्म करतो त्याचे कर्म योग होईल, परंतु असे मानणे उचित नाही आणि येथे निषिद्ध कर्मांचा प्रसंगही नाही. जर येथे शुभकर्मांनाच कुशलतापूर्वक करण्याचे नाव योग मानले तर मनुष्य कुशलतापूर्वक सांगोपांग केलेल्या शुभकर्मांच्या फलाने बांधला जाईल. फले सक्तो निबध्यते, गीता अध्याय पाचवा श्लोक बारावा. म्हणून त्याची स्थिती समतेत राहणार नाही आणि त्याच्या दुःखाचा नाश होणार नाही. पहा, इथे योगच जे आहे ते कर्मामधलं कौशल्य आहे असा जर अर्थ मांडला त्यामध्ये, तर एक गोष्ट आपल्याला लक्षात येईल की स्वधर्म जो आहे त्यावेळेलाच आपण या गोष्टीची चर्चा केलेली आहे. स्वधर्म चोरी करणं असू शकत नाही. स्वधर्माचं पालन करत असताना योग हा कर्म क-, करण्यातलं कौशल्य आहे म्हणून सांगितलेलं आहे. पहा, हा अर्थसुद्धा योग्य आहे की योगच कर्मामधलं कौशल्य आहे. कोणतंही कर्म करत असताना त्याच्यातली कुशलता तुम्ही समता प्रस्थापित केलेली आहे की नाही, आणि जे कर्म करत आहात तो तुमचा स्वधर्म आहे की नाही, ह्या दोन निकषांवरती अवलंबून आहे. म्हणून योग जो आहे त्याला कर्मातलं कौशल्य म्हटलेलं आहे. हा सुद्धा विचार लक्षात घ्यावा. शास्त्रात आले आहे कर्मणा बध्यते जंतुही, अर्थात मनुष्य कर्मांनी बांधला जातो. म्हणून जे कर्म स्वभावताच मनुष्याला बंधनकारक आहे तेच मुक्ती देणारे होतील.
हीच वास्तविक कर्मात कुशलता आहे. मुक्ती योगाने म्हणजे समतेने होते, कर्मात कुशलतेने नव्हे. योगाचा समतेचा आदी आणि अंत होत नाही, परंतु कर्म कितीही श्रेष्ठ असो तर त्यांचा आरंभ आणि अंत होतो आणि त्यांच्या फलाचा संयोग व वियोग होतो. ज्याचा आरंभ आणि अंत, संयोग तसेच वियोग होतो, त्याच्याद्वारा मुक्ती प्राप्त कशी होईल? नाशवानद्वारा अविनाशीची प्राप्ती कशी होईल? समता तर परमात्म्याचे स्वरूप आहे. निर्दोषम ही समम ब्रह्म. गीता अध्याय पाचवा श्लोक एकोणीसावा. म्हणून महत्त्व योगाचे आहे, कर्माचे नाही. पहा, या ठिकाणी एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे की स्वधर्माच्या वर वाटेवरती थोडंसं जरी स्वधर्माचा अवलंबन जो करतो त्याला मागे येणं नाही म्हणून सांगितलं. तो जिथे जागा होईल तिथेच तो जागा होतो म्हणून सांगितलं. आपल्याला हे लक्षात घेतलं पाहिजे की या योगाचा मार्ग जो आहे हा असा अखंड आहे. जर पहिला अर्थ बरोबर मांडला गेला तरीही कुशलता हिच्या अंतर्गत समता म्हणजे निष्काम भावच घ्यावा लागेल. जर कर्माच्या कुशलतेतच योग आहे तर कुशलता काय आहे? याच्या उत्तरात असेच म्हणावे लागेल की योगच म्हणजे समताच कुशलता आहे. अशा स्थितीत कर्मात योगच कुशलता आहे असा सरळ अर्थ का घेतला जाऊ नये? जर योग कर्मसु कौशलम पदात योग शब्द आलाच आहे तर मग कुशलता याचा अर्थ योग घेण्याची आवश्यकताच नाही. जर प्रकरणावर विचार केला तर योगाचेच म्हणजे समतेचेच प्रकरण चालू आहे. पहा, आता इथे आपण कर्माच्या कुशलतेचे प्रकरण चालू नाही, म्हणून समत्वम योग उच्यते म्हणून योगाची परिभाषाही सांगून गेलेले आहेत भगवंत. म्हणून या प्रकरणात योगच विधेय आहे, कर्मात कुशलता विधेय नाही. योगच कर्मात कुशलता आहे, अर्थात कर्मांना करीत असताना अंतःकरणात समता राहावी, राग द्वेष राहू नयेत, हीच कर्मात कुशलता आहे. म्हणून योग हा कर्मसु कौशलम ही योगाची परिभाषा नाही तर योगाचा महिमा आहे, महिमाच आहे. पहा, श्लोकाचा एक आपण भाषांतर पुन्हा एकदा या ठिकाणी पाहूया. समबुद्धियुक्त झालेला येथेच पहा चांगल्या आणि वाईट परिणामांपासून मुक्त होतो, म्हणून योगामध्ये प्रवृत्त हो म्हणून सांगतात. योगच सर्व कर्मातील कौशल्य आहे. ज्या ठिकाणी ही समबुद्धी आहे, व्यावसायात्मिका बुद्धी आहे आणि अशी ही समत्व प्राप्त झालेली बुद्धी आहे, लक्षात घ्या, तर त्या ठिकाणी तो पाप सकृत आणि दुष्कृत्य या सगळ्यांपासून मुक्त होतो. कोणतंच त्याला हे लागू होत नाही, हे लक्षात घेतलं पाहिजे. आणि हे तुम्हाला फक्त अनुभवाने कळेल की असं खरंच घडतं.
हे मी तुम्हाला सांगू शकत नाही, परमात्मा पण सांगू शकत नाही. पटवून लक्षात घेतलं पाहिजे. जसं आगीमध्ये हात घातला तर भाजतं, हे तुम्हाला सांगून समजलेले नाही, एकदा घालून पाहिलंय तुम्ही, चटका बसलेला आहे. दुधाच्या भांड्याला, भाताच्या भांड्याला, कुकरला, कशाला तरी हात लागलाय, चटका बसलाय आणि कळतं की ते भाजतं. तसं समत्व जे आहे, आयुष्यामध्ये वेगवेगळे प्रसंग ज्यावेळेला येत असतात, व्यक्ती, वस्तू, परिस्थिती निर्माण होत असते वेगळी वेगळी, त्या व सगळ्या व्यक्ती, वस्तू आणि परिस्थितीच्या सान्निध्यातून लक्षात घ्या आपल्याला जी जय आणि पराजय त्याच्यामधून जे होत असतात आणि त्यात लाभ आणि हानी जी होत असते, त्यातून सुख आणि दुःखांचा जो आपल्याला आपण ते निर्माण करतो, ह्यात सुख झालं, ह्यात दुःख झालं, ह्या गोष्टी मनातून निर्माण करतो. पहा, तर त्या गोष्टी सगळ्या सहन करत असताना पुढे तितिक्षेचा विषय पण येणार आहे. त्या सगळ्या गोष्टी सहन करत असताना आपल्याला जे समत्व साधायचं आहे ते समत्व म्हणजे योग आहे म्हणून सांगितलं. लक्षात घ्या, करत असताना प्रत्यक्ष, आणि ते करत असताना तुम्ही हे करताय, ते करताय, ते करताय हा विषय नाही, स्वधर्माचं पालन करत आहात तर त्यातून निर्माण होणाऱ्या सुकृत आणि दुष्कृत्यातून पण तुम्ही संपूर्ण पापातून पुण्यातून दोन्हीतून मुक्त आहात म्हणून सांगितलेलं आहे. मग याच पन्नासाव्या श्लोकाच्या पूर्वार्धात भगवंतांनी म्हटले आहे की समतेने युक्त असलेला मनुष्य पुण्यरहित आणि पापरहित होतो. जर मनुष्य पुण्यरहित आणि पापरहित झाला तर मग कोणतेही कर्म कुशलतेने केले जाईल. म्हणून पुण्यरहित आणि पापरहित होण्याचा असा अर्थ नाही की तो कोणतीही क्रिया करीत नाही, कारण कोणताही मनुष्य कोणत्याही अवस्थेत क्षणमात्रही कर्म केल्याविना राहू शकत नाही. पहा गीता तिसऱ्या अध्यायाचा पाचवा श्लोक. म्हणून येथे पुण्यरहित आणि पापरहित होण्याचा अर्थ असा आहे की त्यांच्या फलापासून रहित म्हणजे मुक्त होणे, कर्मापासून नव्हे. पुढे एकावन्नाव्या श्लोकात ही भगवंताने फलम त्यक्त्वा पदाने फल त्यागाविषयी म्हटलेले आहे. ते सातत्याने सांगितलेलं आहे. पहा, फळाचा त्याग कर, संघाचा त्याग कर, आसक्तीचा त्याग कर, हेतू होऊ नको. हे विषय सातत्याने सांगितलेले आहेत. फळाचा हेतू होऊ नको. गीतेत कुशल शब्दाचा प्रयोग अठराव्या अध्यायाच्या दहाव्या श्लोकातही झाला आहे. तेथे अकुशल कर्म याच्या अंतर्गत सकाम भावाने केले जाणारे आणि शास्त्र निषिद्ध कर्म आले आहे आणि कुशल कर्म याच्या अंतर्गत निष्काम भावाने केले जाणारे शास्त्रविहित कर्म आले आहे. अकुशल आणि कुशल कर्मांचा तर आदी आणि अंत होतो, परंतु योगाचा आदी अंत होत नाही. बंधनकारक रागद्वेष आहेत, कुशल अकुशल कर्म नव्हेत. त्या कर्मातून म्हणजे कर्म ही पाप पुण्य निर्माण करतच नाहीत.
त्या कर्मांमधून जो हेतू आहे तुमचा, फळाची जी इच्छा आहे आणि त्यातून त्या फळाकडे आकर्षण किंवा द्वेष जो जो निर्माण होतो त्या फळाच्या अनुषंगाने, ते फळ व्यक्ती, वस्तू आणि स्वरूप, वस्तूच्या आणि परिस्थितीच्या स्वरूपात प्राप्त होत असतं आपल्याला. तर ही जी फळं आहेत या फळांचा हेतू न होणं, याचा अर्थ त्याच्यामध्ये राग आणि द्वेष निर्माण न करणं, स्वतःचा अनुराग आणि द्वेष निर्माण न करणं, तिटकारा निर्माण न करणं, कारण ते केल्यामुळं पाप लागतं किंवा पुण्य निर्माण होतं, हे लक्षात घेतलं पाहिजे. बंधनकारक ते आहे, जन्ममरणाच्या फेऱ्यामध्ये अडकवणारं राग आणि द्वेष आहेत हे लक्षात घेतलं पाहिजे. खूप सूक्ष्मपणाने सांगतात भगवंत, खूप सूक्ष्मपणाने, खूप सूक्ष्मपणाने, एखादा धागासुद्धा सोडत नाहीत पहा, आपल्याला ते समजावं म्हणून. कारण त्या कर्मांनी ब्रह्मलोकाचीही प्राप्ती झाली तरी तेथून परत यावेच लागते. गीता आठव्या अध्यायाचा सोळावा श्लोक. म्हणून जो मनुष्य अकुशल कर्मांचा त्याग द्वेषपूर्वक करत नाही आणि कुशल कर्मांचे आचरण आसक्तीपूर्वक म्हणजे राग अनुरागपूर्वक करत नाही, तोच वास्तविक त्यागी, बुद्धिमान, संदेहरहित आपल्या स्वरूपात स्थित असतो, ज्याला राग नाही आणि द्वेषही नाही. खूप सुंदर श्लोक एक येणार आहे. दुखेषु अनुद्विग्न मनः सुखेषु विगतस्पृह वितराग भय क्रोधः स्थितधीर्मुनिरुच्यते. त्या ठिकाणी त्याचा अर्थ पाहू आपण की उपर्युक्त विवेचनाने सिद्ध झाले की योग हा कर्मसु कौशलम पदाचा अर्थ कर्मात योगच कुशलता आहे. कर्म करण्यामध्ये योग जर साधला तर तीच कुशलता आहे असेच मानावे. भगवंतही योगात स्थित होऊन कर्म करण्याची आज्ञा देतात. योगस्थ कुरु कर्माणि, अध्याय दुसरा श्लोक अठ्ठेचाळीसावा. आपण ऐकले योग योगस्थः कुरु कर्मणि संगम त्यक्त्वा धनंजय. तात्पर्य हे आहे की कर्मांचे महत्त्व नाही तर योगाचेच म्हणजे समतेचेच महत्त्व आहे. म्हणून कर्मात योगच कुशलता आहे. पहा, कर्मामध्ये योग कुशलता आहे. योग हा कर्मसु कौशलम म्हणजे योग कर्मामधील कौशल्य आहे. याचा अर्थ असा आहे की जी समता आहे ती महत्त्वाची आहे, योग महत्त्वाचा आहे. आणि ती समता कुशलता इथे म्हणण्याचं तात्पर्य असं पण आहे की मागच्या श्लोकामध्ये समत्वाचा विचार केलेला आहे. समत्व काय? सम राहणं हा भाग आणि तसं सम राहणं प्राप्त करणं कायमस्वरूपी, त्यात स्थितच होणं समत्वामध्ये, समतेमध्ये स्थित झाल्यानंतर तुम्हाला समत्व प्राप्त झालं असं आपल्याला म्ह म्हणता येईल, हे लक्षात घेतलं पाहिजे. म्हणून समत्व हे कौशल्य आहे म्हटलेलं आहे या ठिकाणी, तो योग आहे म्हटलेला आहे, हे लक्षात घेतलं पाहिजे. आणि मग अशा प्रकारचं समत्व ज्यावेळेला प्राप्त होईल तेव्हा ती कुशलता प्राप्त झाली कर्म करण्याची असं म्हणता येईल. म्हणून ती कुशलता, तिचं मूळ जे आहे ते योग आहे. म्हणून म्हणतात स्वामीजी की कर्मात योगच कुशलता आहे. पहा, या श्लोकाचा पुढच्या श्लोकाशी संबंध काय आहे? आता मागील श्लोकाला पुष्ट करण्यासाठी भगवान पुढील श्लोकात उदाहरण देतात, हे खूप महत्त्वाचं आहे. आणि तुम्ही बघितलं ना तर ज्ञानेश्वरी असू दे किंवा त्याच्या आधी शंकर भाष्य असू दे, याच्यात आणखीन काही दृष्टांत त्यांनी त्यांच्या त्यांच्या अनुभूतीने दिलेले आहेत. भगवंताच्या ह्या एकदा बोट धरल्यानंतर भक्त त्याच्यावरही कडी करतात. पहा, आदिगुरु शंकराचार्यांचं शंकर भाष्य असो किंवा ज्ञानेश्वरांची ज्ञानेश्वरी म्हणजे भावार्थ दीपिका असो, या सगळ्यामध्ये आपल्याला आणखीन दृष्टांत आणि आणखीन कृपा संतांची झालेली दिसते. आणि हा विषय समजायला आणखीन सोपा जातो. खूप आणखीन लोकांनी खूप वेगळ्या वेगळ्या पद्धतीने या भगवद्गीतेतल्या श्लोकांचं विवेचन केलेलं आहे. सगळं वाचावं आपण, आपल्याला लक्षात येईल की एका श्लोकामध्ये किती वेगळे वेगळे भाव अर्थ भरलेले आहेत आणि किती वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या अनुभूती भरलेल्या आहेत त्याच्यामध्ये, आणि कशा पद्धतीने आपण आपल्याला सापडू शकतो लक्षात आलं पाहिजे. स्वरूपाचं ज्ञान होतं, स्वरूपाचं ज्ञान होतं. बऱ्याच जणांना वाटतं की स्वरूपाचं ज्ञान झाल्यानंतर सगळं आपल्याला प्राप्त झालं, पण स्वरूपाचं या ज्या ठिकाणी म्हणजे आपण ज्यावेळेला स्वरूपमय होतो लक्षात घ्या, त्यानंतर खऱ्या अर्थाने जगण्याला सुरुवात होत असते. खूप आपल्याला आपण पाहिलेलं आहे अशा लोकांनी पुन्हा ते परमात्मा तत्व प्राप्त केल्यानंतर समाजामध्ये येऊन समाजासाठी कार्य केलेलं आहे आणि आपल्या त्या आध्यात्मिक शक्तींचा उपयोग समाजाच्या सदुपयोग समाजाच्या भल्यासाठी केलेला आहे. जाऊया पुढच्या श्लोकाकडे. ओम परमात्मने नमः.